नमस्कार मंडळी, उठल्या उठल्या सकाळी सगळ्यात आधी आठवतो तो चहा आणि छान टेस्टी असा नाश्ता. आज सकाळी सकाळी उठल्यापासून पाऊस चालू होता, म्हणून आज म्हटलं पोह्याचा बेत करावा, म्हणून सगळ्यात आधी चहा ठेवून घेतला आणि पोह्याच्या तयारीला लागले. जिथे सकारात्मक विचार असतात तिथे नक्कीच काहीतरी सकारात्मक घडत असतं, हा विचार घेऊन मी माझ्या दिवसाला सुरुवात केली. आणि इथं माझी पोह्याची तयारी आहे. हे जे तेल आहे ते टाटाचं कच्च्या घाण्यातलं तेल आहे, तर प्रोडक्ट टॅग करते, नक्की बघा. आणि इथे मी कढीपत्ता, जिरं, मोहरी सगळं टाकून घेतले, हिरवी मिरची, कांदा भाजून घेते. आणि इकडे पलीकडे चहा पण शिजतोय पलीकडच्या गॅसवरती. कांदा चांगला भाजून निघालाय आणि आता पोहे ॲड करते त्याच्यामध्ये आणि छान असं मस्त हलवून वाफलायला ठेवते पोहे. आणि पोहे वाफवल्यानंतर त्याच्यावरती छान अशी कोथिंबीर टाकायची. मी टाकली नाही कारण आयुष खात नाही म्हणून. आणि त्याच्यानंतर इकडे चहा पण शिजला होता आणि चहा मी ओतून घेते आमच्यासाठी.
मला पण पाहिजे, मला पण, मला पण त्याला पाहिजे.
बाहेरचा पाऊस आणि थंड हवा आणि आमचा मस्त गरम गरम नाश्ता एन्जॉय करायचं चालू आहे. तर तुम्ही आज नाश्त्याला काय बनवले ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.